मंडळी, माती आहे पण पोषण नाही, बाग आहे पण बहरच नाही. तुम्ही रोज झाडाला पाणी देता, त्याला पोषण मिळते म्हणून का, पण स्वयंपाकघरातला कचरा फेकताय का नाही वापरत बागेसाठी? कधी वाटतं ना, रोज पाणी घालतो, उन्हापासून झाडांना वाचवतो, पण तरीही झाड काही बहरत नाही. मग वाटतं माझीच काहीतरी चूक नसावी किंवा मीच काहीतरी झाडांसाठी कमी तर करत नसावी ना. हेच प्रश्न मी देखील स्वतःला विचारत होते. आणि मग एक गोष्ट लक्षात आली की पाणी ही झाडांना जगवतात, पण पोषण मात्र झाडालाही वाढवत असतं. आणि ते पोषण मिळालं मला अल्फाबेट सीमधून. सो मंडळी, सी म्हणजेच मॅजिक लेटर, जे माझ्या बागेला फक्त हिरवच नाही तर जिवंत देखील बनवतं. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते तुमच्या the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, आज आहे आपला डे 3, ज्यामध्ये आपला अल्फाबेट लेटर आहे सी. आणि या सी लेटरपासून जो काही आपला मॅजिक लेटर आहे तो काय मॅजिक करणार आहे ते आज बघणार आहोत. जर तुम्ही लेटर ए आणि लेटर बी जर जाणून घेतला नसेल तर मात्र नक्कीच जाणून घेऊया. मंडळी, आज मी तुम्हाला दाखविणार आहे 5 असे खास हॅक जे सी पासून तयार होतात, जे तुमच्या बाल्कनी गार्डनला देखील नवीन ऊर्जा, नैसर्गिक, किफायतशीर आणि हक्काची देणार आहेत. सो सुरू करूया सी लेटरचा प्रवास. मंडळी, आपल्या घरात दररोज जेवढा कचरा तयार होतो त्यातच लपलेलं असतं खत. झाडं वाढवायची पण बाजारातून खत आणण्याची गरजच नाही. आपल्याकडे आहे Compost. Compost म्हणजे झाडांना नॅचरली खत देण्याचा एक इको फ्रेंडली आणि किफायतशीर असा मार्ग. कंपोस्टसाठी फक्त 2 मुख्य घटक लागतात. त्यातील पहिला घटक म्हणजे ग्रीन कचरा आणि दुसरा म्हणजे ब्राऊन कचरा. हिरवा कचरा म्हणजेच काय? स्वयंपाकघरातील फळांच्या साली, भाजीपाला, कापलेली पानं, या सर्व गोष्टी. या ठिकाणी मी देखील नेहमी घरीच Compost तयार करत असते. सो Compost कसं तयार करायचं, सालींपासून असो किंवा फुलांपासून असो, या रिगार्डिंगचे बरेच इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेले आहे. जर तुम्हालाही असंच घरच्या घरी Compost तयार करायचं असेल, बिना दुर्गंधी, त्यामध्ये एकही प्रकारचं कीड न येता अशा प्रकारचं छान सुकं असं खत अगदी 4 ते 5 महिन्यामध्ये तयार होत असतं. सो मी या ठिकाणी अशा प्रकारे मातीच्या माठातही तयार करायला ठेवलेलं आहे आणि एक Compost बिन देखील आहे. सो या ठिकाणी जवळपास माझं 8 ते 9 किलो खत हे तयार होणार आहे आणि तुम्ही पाहू शकतात की 1 ते 1.5 महिन्यामध्ये हे पूर्णपणे रेडी होऊन जाणार आहे.
तीनच पॉईंट आहेत, तीनच
सध्या हे रेडी आहे, पण पाहिजे त्या कंडिशनमध्ये अजून ते कुजलेलं नाही आहे.
डायरेक्टली.
सो मंडळी, तुम्हाला देखील असं घरच्या घरी कंपोस्ट तयार करायचं असेल तर नक्कीच त्या व्हिडिओना देखील भेट द्या. सर्वात प्रथम कंपोस्टमुळे काय होतं? झाडांच्या मुळांना चांगली हवा मिळत असते, त्याचप्रमाणे मातीतील पोषक तत्वे देखील वाढतात आणि हे घटक वापरल्याने किंवा हे कंपोस्ट वापरल्याने रासायनिक खतांची तर गरजच नसते आणि मुख्य म्हणजे पर्यावरणाला मदत होते, कारण कचरा कमी होतो. कंपोस्टिंग म्हणजेच खऱ्या अर्थाने C for care, मग C for environment care. So अशा प्रकारे आपण फर्स्ट सीचा हॅक पाहिला. सो या ठिकाणी मी Geo Manureचं तुम्हाला एक फर्टिलायझर दाखवत होती. हे देखील ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहे आणि हे देखील मी परचेस केलेलं आहे. सो तुम्हाला हे फर्टिलायझर तुमच्याकडे जर वेळ नसेल आणि तुम्हाला ऑर्गॅनिक फर्टिलायझर हवं असेल, सो या ठिकाणी मी कुपन कोड अप्लाय करणार आहे. सो तुम्ही तो कुपन कोड अप्लाय करून ते देखील फर्टिलायझर मागवू शकतात. खूप छान रिझल्ट त्याचा देखील येत असतो. माझं खत रेडी नसल्यामुळे मी देखील कधीकधी बाजारातून विकत आणलेले खतं वापरत असते. सो मंडळी, तुम्ही देखील ऑर्गॅनिक फर्टिलायझरच्या शोधात असाल आणि तुमच्याकडे घरी कंपोस्ट बनवायला वेळ नसेल तर तुम्ही नक्कीच Geo Manure यूज करू शकता. त्याचा देखील रिझल्ट खूप चांगल्या प्रकारचा आहे. जर तुम्ही 2015 हा कुपन कोड जर अप्लाय केला तर तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच त्यावर डिस्काउंट मिळेल आणि या रिगार्डिंगचे जे काही इन डिटेल आहे मी ते डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सो C for compost झाल्यानंतर आपला सेकंड पॉईंट येतो तो म्हणजे किंवा सेकंड हॅक आहे तो म्हणजे C for cocopeat. या ठिकाणी मी तुम्हाला ब्राऊन कचरा दाखवत होते, जे अशा प्रकारचे आपल्याकडे पेपर बॅग्स असतात त्यांचा आपण कंपोस्ट बिनमध्ये देखील वापर करू शकते. मी नेहमी अशा प्रकारच्या ज्या काही पेपर बॅग्स असतात त्यांचा वापर अशा प्रकारे नेहमी कंपोस्ट बनवायला करत असते आणि यांना फेकून न देता आपल्या झाडांसाठी ह्या बायोडिग्रेडेबल असं हे प्रोडक्ट आहे. त्यानंतर मंडळी आपण येऊया ते कोकोपीटकडे. माती घट्ट होते, कुंडी घाण होते, त्यावर उपाय आहे Cocopeat. Cocopeat कोरडं, स्वच्छ आणि पाणी धरून ठेवणारं आहे. कंपोस्ट नंतर आपल्या बागेला लागतो तो एक मजबूत ब्रिथेबल असा बेस आणि तो आहे Cocopeat. नारळाच्या शेंड्यांपासून बनलेला हा चमत्कारिक पदार्थ म्हणजेच मातीला मिळालेला एक हलका शुद्ध पर्याय. सो मंडळी, अशा प्रकारे हे Cocopeat झाडांसाठी फायदेशीर आहे. सो या ठिकाणी मी Cocopeat कसं वापर करावा आणि Cocopeat यूज करण्याआधी त्यावर जी काही प्रोसेस असते त्या रिगार्डिंगचे देखील इन डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देणार आहे. सो तुम्ही जर तुमच्या कुंडीतील झाडांना Cocopeat वापरत नसाल तर मात्र आजपासून Cocopeat वापरायला सुरुवात करा. या ठिकाणी मी हे उगाऊचं कोकोपीटची ब्रिक आणलेली होती. 5 किलोची ब्रिक होती, त्यापासून जवळपास 25 किलो Cocopeat हे तयार होत असतं.
सो ती देखील लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करणार आहे आणि माझ्या चॅनलच्या पोस्टमध्ये देखील तुम्हाला ह्या लिंक मिळून जातील. सो तुम्ही त्या ठिकाणाहून देखील ऑर्डर करू शकता. सो मंडळी, आता अगदी थोडक्यात कोकोपीटचे फायदे देखील जाणून घेऊया. मातीपेक्षा हलकं, बाल्कनीमध्ये वजन देखील कमी कोकोपीटमुळे राहत असतं. त्याचप्रमाणे पाणी रिटेन करणं म्हणजे झाडांना ओलसरपणा हा कायम त्याने मिळत असतो. आणि त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे रूट रॉटची जी काही कंडिशन झाडांना येत असते ती देखील कमी होत असते, कारण याने ड्रेनेज हा सुधारत असतो. स्वच्छ कुंड्या आणि आपल्या बाल्कनीमध्ये त्याने घाण देखील होत नसते. सो Cocopeat हे तर केवळ मातीला अल्टरनेटिव्ह नाही तर बागेसाठी देखील एक गेम चेंजर आहे. सो C for cocopeat, पाणी धरणं आणि त्याचप्रमाणे झाडांचं पोषण देखील वाढवत असतं. सो नक्कीच तुम्ही ज्यावेळेस पॉटिंग मिक्सचर तयार करत असतात त्यावेळेस कोकोपीटचा देखील तुमच्या बाल्कनीतील झाडांमध्ये त्याचा वापर करा. त्याने देखील माती भुसभुशीत राहण्यास मदत होत असते. एक ना अनेक असे फायदे मी तुम्हाला कोकोपीटच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. सो नक्की तो व्हिडिओ चेकआउट करा. सो मंडळी, next up for C for container gardening. तुमच्याकडे मोकळी जागा नाही, कुंड्या नाहीत, मग काळजी कशाला करता? तुमच्याकडे आहे एक secret solution, container gardening. Container gardening म्हणजेच काय? कुठलाही डब्बा, बादली किंवा प्लास्टिक can ज्यामध्ये झाडं लावणं म्हणजे छोटी जागा मोठं उत्पादन. बाल्कनी, टेरेस, किचन, विंडो या सगळ्या ठिकाणी आपण गार्डन बनवू शकतो, जसं की मिनी गार्डन असो. सो कंटेनर गार्डनिंग करत असताना फक्त लक्षात ठेवायचं की खाली कंटेनरला भरपूर सारे ड्रेनेज होल तयार करायला हवेत. छोट्याशा प्लास्टिक डब्यापासून तर मोठ्या कंटेनरपर्यंत तुम्ही प्लांटर तयार करू शकतात. मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखविलेलं पण आहे आणि तुम्ही पाहू शकतात की माझ्या बाल्कनीमध्ये देखील बरेच अशा ज्या गोष्टी आहेत त्या अगदी घरातल्या डब्यांचा वापर करून मी केलेल्या आहेत. मंडळी, भरपूर ड्रेनेज होल तयार केले तर प्लांटर हे अगदी व्यवस्थित काम करत असतं. त्यानंतर जे काही ड्रेनेज होल असतात ते स्टक होऊ नये, त्यातून व्यवस्थित प्रकारे पाण्याचा निचरा व्हावा म्हणून त्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी बेसला थोडासा कोळसा किंवा छोटे दगड किंवा वाळू यांसारख्या गोष्टी टाकाव्या, जेणेकरून ड्रेनेज होल हे त्या ठिकाणी स्टक होणार नाही. Cocopeat plus compost plus soil यांचं पॉटिंग मिक्सचर तयार करून छोट्याशा प्लांटरमध्ये भरायचं. त्यामध्ये तुम्ही सीड्स किंवा अशा प्रकारच्या कटिंग्स लावून घ्यायच्या आणि हलक्या हाताने पाणी द्यायचं. तर आता कुंड्या नाहीत म्हणून बाग थांबवायची अजिबातच गरज नाही. तुमच्याच घरातले डबेच बनतील तुमचे पुढचे कुंड्यांचे हिरो.
सो मंडळी, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की अगदी प्लास्टिकचे डबे असो किंवा जुना मातीचा दिवा असो, त्यांमध्ये देखील मी छोटे छोटे प्लांट्स हे लावून घेतलेले आहेत. सो कुंड्या नाही किंवा जागा नाही हे तर आपल्याला सांगायला कारण आता मात्र राहिलंच नाही. मंडळी, आता हे झालं C for container gardening. यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे C for companion planting. Hack number 4. झाडं ही एकत्र राहत असतात आणि कायम त्यांची जी वाढ असते ती त्या ठिकाणी दुप्पट देखील होत असते. ज्याप्रमाणे माणसांना मित्र लागतात तसं झाडांनाही असतं. काही झाडं जर एकत्र लावली तर ते मात्र एकमेकांना सुरक्षा देतात, पोषण देतात आणि वाढीसाठी आधार देखील देत असतात. सो हीच आहे कंपॅनियन प्लांटिंगची कमाल. याने पाण्याचा वापर देखील कमी होत असतो. सो कंपॅनियन प्लांटिंग म्हणजेच कोणतंही झाड हे एकटं नाही. आजपासून तुमच्या कुंड्यांमध्ये देखील कंपॅनियनशिप वाढवा आणि आउटपुट त्याचं दुप्पट करा. सो जसं की झेंडूचं झाड आणि तुळस हे दोन्ही मित्र आहेत. सो तुम्ही ते एकमेकांजवळ लावू शकता, त्याने त्यांची ग्रोथ देखील चांगली होत असते. सो या ठिकाणी मी काही लिस्ट देखील शेअर करत आहे. तुमच्याकडे जर ते प्लांट्स असतील तर मात्र त्या कुंड्या एकमेकांजवळ ठेवा. सो त्याचा देखील खूप छान प्रकारचा जो फायदा आहे तो तुम्हाला नक्कीच या ठिकाणी पाहण्यात येईल. सो मंडळी, आजपासून तुमच्या कुंड्यांमध्ये कंपॅनियनशिप वाढवा आणि तुमचं जे काही आउटपुट आहे ते देखील दुप्पट करा. सो नक्कीच असे प्लांट जे काही मित्र आहेत त्यांना नक्कीच जवळ करा. सो मंडळी, या ठिकाणी आपण 4 प्रकारचे हॅक पाहिलेले आहे. आता next hack C for cutting. झाडं लावणं अगदी सोपं आहे. मग ते तुम्ही सीड्स थ्रू ग्रो करा किंवा कटिंग थ्रू ग्रो करा. कटिंग थ्रू देखील अगदी झाड हे पटकन ग्रो होत असतं. तुम्ही अगदी एखादी कटिंग पाण्यात जरी ग्रो करायला ठेवली तरी तिला छान 15 ते 20 दिवसामध्ये रूट्स यायला सुरुवात होत असते. आणि जर तुम्ही त्याला डायरेक्ट मातीतही लावली तरी ती छान प्रकारे ग्रो करत असते. प्रत्येक वेळेस पैसा खर्च करून बाहेरून नर्सरीतून रोपं आणणे आणि ते कुंडीत लावणे, त्यापेक्षा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांकडनं जे झाड तुमच्याकडे नाही त्यांच्याकडून जर तुम्ही त्या कटिंग आणल्या आणि त्या कटिंग थ्रू जर तुम्ही झाडं लावली तर मात्र तुमच्या बाल्कनीमध्ये एक नाही तर 10 झाडं ही पटकन तयार होतील. आणि कटिंग लावण्यासाठी सर्वोत्तम आणि बेस्ट सीझन म्हणजे पावसाळा असतो. सो सध्या पावसाळा देखील सुरू आहे. अजूनही आपल्याकडे जवळपास 1 महिना शिल्लक आहे. सो 1 महिन्यामध्ये तुम्ही बऱ्याच प्रकारचे असे वेगवेगळे कटिंग्स लावू शकता. त्यामध्ये मनी प्लांट असो किंवा जास्वंदी असो, गुलाब असो, मोगरा असो किंवा स्पायडर प्लांट असो, शोभेची झाडे असो, तुम्हाला ज्या झाडांची जास्त आवड आहे त्या झाडांची तुम्ही कटिंग आणा आणि त्यांना अशा प्रकारे घरच्या घरी कुंड्या तयार करून कटिंगपासून एका कुंडीपासून 10 कुंड्या ह्या अगदी इझिली तयार करू शकता. सो मंडळी, तुमचं झाड जसं रोज थोडी थोडी काळजी घेतल्यानंतर फुलत असतं, तसंच तुमचा सपोर्ट देखील मला नवनवीन आयडिया वाढविण्यासाठी मदत करत असतो.
तुम्हीही बाल्कनी गार्डन सुरू करत असाल तर चला एकत्र शिकूया, एकत्र फुलवूया आणि मात्र बाग तयार करूया. म्हणजेच हे सर्व काही एकट्याचं काम नाही, तुमच्यासारख्या मंडळींमुळे हे गार्डनिंगचं छोटंसं जग मला देखील वाढवायला मदत होत आहे. आणि आठवड्यातून 4 दिवस नवीन टिप्स, नवीन हॅक्स आणि नवीन इन्स्पायरेशन या ठिकाणी तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. सो मंडळी, कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला एक हाईपचं ऑप्शन देखील येणार आहे. सो पटकन हाईप करून आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्यास तुमच्या छोटंसं सहकार्य करा. चला तर मग मंडळी, आजच्या या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा तुमच्या अशाच मित्रमंडळीपर्यंत ज्यांना देखील गार्डनिंगची आवड आहे, आणि सबस्क्राईब देखील करा. त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा की आजचा सर्वात उपयोगी सी तुम्हाला कुठला वाटला. C for care, C for change, आणि तुम्ही यापैकी कुठला हॅक अप्लाय करणार आहेत ते देखील मात्र कमेंटमध्ये लिहायला अजिबात कंजूसी करू नका. चला तर मग भेटूया पुढच्या आपल्या डी लेटरसोबत, आणि मला तुम्ही देखील सांगा की डीपासून आपण कुठले न्यू हॅक्स आणणार आहोत. So take care and bye friend, happy gardening. So like and share, subscribe.